आता ती आक्रमक झालेल्या पिछाडीवरती असणारी मोहिनी सराफ आता रणनीती आखायला लागलेल्या. पुन्हा कुस्ती समोरासमोर ममताज मुलानी रेड कास्टूम आणि वसुंधरा पवार ब्ल्यू कास्टूम. पटाला सूर मारलेला सरकना. पंचाच्या भूमिकेमध्ये फार सुंदर कार्य, अनेक अधिवेशनाचा अनुभव, अनेक स्पर्धेचा अनुभव, फार सुंदर. दोन हजार अठराला जालनाला अधिवेशन झाला आणि त्या अधिवेशनामध्ये एक पंच गाजला, कारण त्याची पोझिशनच कशी होती ते म्हणजे महालिंग खांडेकर येणार कुस्ती कोच अखंड भारतात. आणि फ्रंट चालतो, फ्रंट चालतो आणि डेंजर पोझिशन. रेड आक्रमक, रेड आक्रमक आणि पंचाचा निर्णय आपण पाहणार आहोत. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहिणी विरकर म्हसवड ही विजयी झालेला.